कुठं?
चल बाहेर रानात चल, रानातली कामं कर. ए, आम्ही रानातली कामं उरकून आलो, तुझ्या स्वयंपाक कर लवकर.
मी दोन घास खाऊ का? भाऊ, तुम्ही गावाच्या बाहेर कशासाठी घेऊन आलाय?
गणा, काय गोष्टी शिकण्यासारख्या असतात, काही गोष्टी गावाच्या बाहेर बोलायच्या नसतात आणि काही गोष्टी घराच्या आत बोलायच्या नसतात, म्हणून गावाच्या बाहेर घेऊन आलोय.
काय विषय?
हीच गोष्ट तुझ्या काकीसमोर जर बोललो असतो ना, काकीला सुद्धा हे सिक्रेट कळलं असतं. हा विषय वेगळा आहे गणा, विषय असा वेगळा आहे, ज्यांची पात्रता नाही ते लोक अक्षरशः पुरस्कारावर हिनवायला लागले.
आता कसं बोलला भाऊ?
ह्यातून काय धडा घेणार आपण? धडा काय घेणार?
काय धडा घेणार भाऊ? असं वाटते धडा धडा धरून हाणावी ती.
नाही, डोकं वापरायचं, प्रसिद्ध व्हायचं. लक्षात घे, धडा धडा हाणल्यावर आपल्याला किंमत राहणार नाही.
हा, शक्तीपेक्षा युक्ती सुद्धा कधी कधी श्रेष्ठ असते.
हे बघ, आता आपण असं करायचं. गोष्ट नंबर 1, जो आजपर्यंत पुरस्कार कुणीच ऐकला नाही आणि कुणीच दिला नाही तो रामभाऊला जाहीर झालाय असं गावात जाहीर करायचं.
आपणच आपलं.
आपणच. ऐक, माझं दिल्लीला सेटिंग आहे, मी तिथली व्यवस्था करतो सगळी, आणि अक्षरशः दिल्लीवाल्याने देऊ नाही तर नाही देऊ, आपला पुरस्कार आपणच जाहीर करायचा, स्वयंघोषित.
स्वयंघोषित.
पुरस्काराचं नाव माझ्या मते
रामभाऊ आपलातून
नाही, हे तर तुला तुझं अज्ञान आहे. पुरस्काराचं नाव असेल करून दाखवलं,
हो भाऊ, आयला कसलं पुरस्कारचं नाव भारी हो, करून दाखवलं.
म्हणजे जे कुणीच केलं नाही ते आम्ही केलं. कुठलं क्षेत्र घे, गाव लेवलपासून दिल्ली लेवलचं, रेल्वे असो, विमान असो, समुद्र असो, जमीन, पाताळ, आकाश, सगळं एक करायचं, करून दाखवलं. जिथं तिथं माझं काम दिसलं पाहिजे, हीच आयडिया आपण करायची.
करून दाखव.
ताबडतोब पत्र लिहायला लागेल डायरेक्ट सरपंचाच्या नावाने, ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत कांबळेश्वर, आणि त्या पत्रात लिहायचं आपल्या गावचे थोर नेतृत्व रामभाऊ जगताप यांना कुठल्याही क्षेत्रातलं काम त्यांनी कधीच मागं ठेवलं नाही, सगळ्या क्षेत्रातला अनुभव असल्यामुळे या माणसाला करून दाखवलं, हा पुरस्कार जाहीर करण्यात येत आहे. आणि या पुरस्काराला दोनच व्यक्ती हजर राहू शकतील,
आणि ते म्हणजे फक्त रामभाऊ आणि गाना.
गणा आणि रामभाऊ. कामाला लागायचं, पण ह्या कानाची त्या कानाला कळू द्यायचं नाही.
भाऊ तुम्ही बघाच फक्त, भाऊ एवढं डोकं आहे ना, खरं तुम्हाला इंटरनॅशनल पुढारी म्हणतात ना.
आणि प्राथमिक स्वरूपात एक बॅनर गावाच्या कुठेतरी मध्यवर्ती ठिकाणी लावून दे.
बघा की असा बॅनर लावतो ना भाऊ, अख्खं गाव बघत राहिलं पाहिजे. <laughs>
अरे त्यांना जमतं वय, आपण बघ की कसला पुरस्कार घेतोय.
हा भाऊ, पण तुम्हाला खरं सांगू का, खऱ्या अर्थानं माझ्या डोळ्यात अक्षरशः पाणी येतं. तुम्ही खरंच गावासाठी करून दाखवलंय, पण ह्या गावाला त्याची काय जाण नाही व. पण आता जेव्हा पुरस्कार मिळेल ना, ही जी छोट्या ही आमिर जी मला बोलल्यात ना टसा टसा, त्यांना ना भाऊ जेव्हा करून दाखवलं हे पुरस्कार मिळेल ना, तेव्हा त्यांना दिसेल.
हा, आणि आपण करून दाखवायचं.
हा करू.
चला चला चला. आणि गुराढोरांनो, कोंबड्यांनो, हा विषय गणात माझ्यातच आहे, तुम्ही मध्यस्थी करायची नाही.
भाऊ, जेव्हा गावात अपमान होतो ना तेव्हा स्वतःच्या स्वतःबद्दलच तिरस्कार वाटायला लागतो.
ज्यावेळेस स्वतःबद्दल निर्माण होतो तिरस्कार, त्यावेळेस मिळाला पाहिजे पुरस्कार.
आणि ज्यावेळेस मिळेल पुरस्कार तेव्हा जीवनाला आकार. भाऊ, मला फक्त ना जीवनात दोनच गोष्टींची लय खंत आहे. एक तर तुमचा पुरस्कार आणि दुसरं म्हणजे माझं लग्न.
लग्न म्हणजे विघ्न. सध्या पुरस्कारावर लक्ष केंद्रित करू.
भाऊ, मी प्रत्येक कामात तुमचा सपोर्ट करतो आणि माझ्या लग्नाचा विषय काढला की तुम्ही का बरं माझ्या मागं राहत नाही उभं?
आपल्याबद्दल तिरस्कार निर्माण झाला आहे, आधी पुरस्कार मिळवू तवा गाव करेल सत्कार.
भाऊ काय बसलाय काय?
हा बसलोय. काय वाघमारे साहेब?
काय नाही बघा.
काय आलंय का आमचं?
नाही नाही, हेच आपल्या गावातलं चाललंय पत्र द्यायचं.
आज गावात किती पत्र आले टोटल?
आल्यात एक 50 आल्यात.
हा, ऊसाची बिलं सुटली असतील त्यामुळे कारखान्याचे आले असतील.
हा, इथं जवळपास कोणाचं?
हा
सरपंचाला वगैरे काय पत्र वगैरे आले का?
नाही ना, त्यांना नाही अजून.
पोस्टमन साहेब, मला एक प्रश्नाचं उत्तर देता का?
बोला की. हां बोला की.
समजा आमच्या गणाला मी पत्र लिहिलं तर त्याला किती दिवसात मिळेल पत्र साधारण?
हां, गणाला द्या की इथंच मग.
हां, इथं त्या म्हणजे
इथं जागेवर द्यायचं, जवळच आहे की गाणं.
ओ तुम्हाला काय करायचंय? समजा समजा मी गणाला पत्र लिहिलं आणि पोस्टात टाकलं तर गणाला किती दिवसात मिळेल असं विचारतोय.
हां हां, नाही आता गाणं जवळच आहे म्हणून म्हणलं इथलं इथं द्यायचं, कशाला जायचंय पोस्टात.
अहो तुम्हाला काय करायचंय म्हणतोय ना, समजा प्रश्न मी जेवढा विचारला तेवढंच उत्तर द्या ना.
बरं बरं बरं, 2 दिवस लागतात. 2 दिवस.
पटकीने द्यायला शिका ना वाईट जरा. हा, पोस्टाचा कारभारावर आमचा लय विश्वास आहे राव.
2 दिवसात जाणार पत्र.
मग 3 दिवस झालं तरी पोस्ट काय करतोय तुमचं?
असतं 3 दिवस झाले.
म्हणजे मला पाहुण्याने एका पत्र टाकलंय,
हा
येईल की, येईल ना मग, येईल की, येईल.
येईल ना?
हा हा, पत्र टाकलंय.
टाकलंय ना पत्र?
काय झालंय, एक आमचं पाहुणं वारलंय आणि ते दहाव्याचं पत्र आम्हाला यायचं होतं ना, ते अजून कसं आलं ना, दहावा जवळ आला तरी त्या निमित्त.
हां, दहाव्याचं पत्र.
हो हो, दहाव्याचं पत्र आहे.
काळ किती जरी बदलला
हा
हां,
तरी आजही भारतीय डाकघरावर पोस्टावर माणसाचा विश्वास आहे आणि त्या विश्वासास तुम्ही पात्र आहे, तुमचा आमचा विश्वास आहे. त्यामुळे कधी आधी मध्ये आधी
नाही बघू की, आलं तुमचं पत्र तर येईल की मी द्यायला.
हा, चालतंय.
हां चालतंय, पण पत्र मिस कर नका.
हां, नाही नाही, येणार की, येणार.
हो हो, तेवढं तातडीने बरं का,
आणि
हो हो,
महत्वाचे असतात.
गावात ग्रामविकासाची कामं महत्वाची चालल्यात, सरपंचाचं पत्र आलं की ध्यानाने त्यांना द्या.
हां, नाही त्यांचं पण देतो, तुमचं आलं तरी तुमचं येईल.
हां हां चालतंय.
हो हो, चालतंय चालतंय, या.
बरं, चहा घेतला असता वाईट?
नाही नको आता, काय द्यायचं पत्र.
बरं बरं, चालतंय, या.
येऊ का मग?
हो या या.
चाल.
गौरी, कशाची भाजी करते?
कोबीची.
कोबी?
मग दिसत नाही फ्लावर आहे ती.
पर कोबी असू दे, फ्लावर असू दे, काही म्हण, मला हे जरा आवडत नाही, पण तुझ्या हाताला वेगळी चव बरं का.
लाडी गुडी काय काय भानगड काय आज?
नक्की भाजीला चव आहे का तुझ्या हाताला चव आहे तेच मला कळत नाही.
काहीतरी मोठं काम करायचं दिसतंय आज.
कशाचं मोठं?
मग
माझं प्रेम आहे तुझ्यावरती, पण ते तुला कुठे कळतंय?
बस आता प्रेमाच्या गोष्टी, आता ही शेवटचीच भाजी आहे, नाहीतर रोज ह्याचाच रतीब लागल फ्लावरचाच.
हा नाही नाही, जसं आणतो भाजी, तू तशी काळजीच करू नको.
भाजी आणा. सरपंच आला बघा तुमचा मित्र.
तो का बघा की काय कामधंदा असतोय का नसतोय त्या मित्राला. हे दार त्याचं दार त्याचं दार सारखं पुजायचं. सरपंच, गावात तुम्ही चांगली कामं करचाल, पण त्यांच्या संगतीनं हिनी लोक तुम्हाला नावं ठेवतात ना, जरा सावध बर का.
असू दे.
काय सरपंच, गावचं सरपंच आणि काय बायकोच्या पुढं पुढं भाजी निवडताय का?
ये संजू भाई बस. नाही काय.
नाही काय काय पदराला धरून बसणार नाही काय? अरे
नाही, चालले होते आपल्या असल्या गोष्टी जीवभावाच्या.
सगळ्याचा तीच आहे भाऊजी, नका की इथं बी काडी टाकू. मी बघितलं की त्या दिवशी सुद्धा तुम्ही असं असं कुरवड्याचं येडं घालत होता.
मग मला खायला लागते म्हणल्यावर लागणारच की करू.
हा. मग तसंच सरपंच बी करू लागतात, खायला लागत नाही रे.
माझी बायको नाही अशी गचंडत नवऱ्याला, तुम्ही कसं गचंडत बघतो आम्ही.
ते असत त्याच्यातच प्रेम म्हणतात,
अरे त्याच्यातच प्रेम
हा
माझं लय प्रेम आहे.
आहे.
उतो आज येतोय चांगलं टेचताय कचा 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 कणिक लेडले का तर सांगताय वय.
नाही मला वाटतंय, मी काय म्हणते माहिती का, तुमची मी पण चेचलेली बघितली की त्या दिवशी मी धुवायला जाताना नदीला तुमच्या
नाही
बरं ती जाऊ दे,
दाराहून जावं लागतं मला बी.
नाही नाही
असू दे, जीवभावाचा मित्र आहे आपला, त्याला चहा कर पटकन जा.
काड्या टाकण्याशिवाय येतंय काय?
नको काय करू. अरे चहा दे.
माझ्या काड्या टाकल्याने तर सरपंच म्हणून मी राहताय आणि कशाला टना टना वाढताय?
तीन तीनदा नका तीस तीस असं नोटा मोजल्यात आम्ही नोट्या.
धर, चहा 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 कर, चहा कर.
हा चेकर म्हण चेकर पाचती की चहा चांगला दुधाचा.
आम्ही काढले वावराव कर्ज आणि तुम्ही जरा सरपंच लागला टना टना बोला, तुझ्या बायकोला कळतंय का?
अरे चहा प्यायचा आहे का नाही बाबा तुला?
त्या पाचतोय उन्ही दोन्ही काढतोय का माझी इथं?
कवा ती म्हणली लय जीवभावाचा आहे तुमच्या, बऱ्याच दिवसांनी आला या.
सरपंच मला नडायचं नाही अशा गावातले गत, मी तुमचा बी कार्यक्रम लावेल मग.
नाही नाही, तुला असा दुश्मन होता आपल्यासारखा नको तापत जाऊ का. आपला एकोपा ठेव, जिव्हाळा ठेव, माया ठेव, ममता ठेव.
माझंच प्रेम तुमच्या असं बायकोपेक्षा जास्त.
नमस्कार हो सरपंच.
असं का?
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार, या पोस्टमन साहेब या.
वाघमारे साहेब काय आज आणलं?
हा.
काय आलंय पत्र घेऊन आलोय पत्र.
पत्र हा ग्रामपंचायतीचा असेल
हा
वसुली नाही ना?
नाही, वसुली कुठली तर काहीतरी असेल करून.
नाही सातबाऱ्या बोजा आहे आमच्या तुमच्यामुळे म्हणून म्हणलं.
अरे मंत्रालयातून पत्र येतच असतात की काहीतरी मंजुरी असेल.
मंजुरी.
चला येऊ का मग?
बरं बरं चालतंय.
ओके.